नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओपनच्या सिमला मिरचीमध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. थंडीमध्ये ओपन सिमला मिरची लागवड शक्य होऊ शकते का, सक्सेस होऊ शकतं का, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. परत एकदा व्हिडिओचा तुम्हाला जो सब्जेक्ट आहे किंवा जो विषय आहे स्पष्टीकरण देताना, थंडीमध्ये लागवड ओपनच्या सिमला मिरचीची सक्सेस होऊ शकते का, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. अगदी सेटिंगला सुरुवात झाली आहे, सातत्याने थंडी आहे आणि कुठलंही शेडनेट नाही, ग्रीन हाऊस नाही, ओपन अगदी त्या ठिकाणी शेतकऱ्याने लागवड केली आहे. संपूर्ण मार्गदर्शन डॉक्टर किसानचं घेतलेलं आहे. पुढच्या पंचवीस दिवसामध्ये प्लॉट सुरू होईल. मग या संदर्भामध्ये आपण कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, किंवा अजूनही आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, सिन्नर असेल, पांढुर्लीचा काही भाग असेल, इगतपुरीचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे येवला साईड असेल, जिथं पाण्याची अवेलेबिलिटी आहे तिथं ओपन सिमला मिरची करायचा शेतकऱ्यांचा प्रयत्न असतो, पण ती होईल का नाही त्या संदर्भात ज्या संभ्रमावस्था असतात त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी महादेव ज्ञानदेव वनवे, मुक्काम पोस्ट आरणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याहत्तर बत्तीस पंचावन्न पंचावन्न.
आपला हा सिमला मिरचीचा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा पस्तीस दिवसाचा झाला आहे. चार डिसेंबरला आपण लागवड केलेली, इंडीज अकरा.
आज आपण नऊ नऊ तारखेला व्हिडिओ घेतोय, नऊ जानेवारीला, म्हणजे पस्तीस दिवसाचा झाला.
हो, पस्तीस दिव पस्तीस दिवस पूर्ण झाले.
एकंदरीत एक परत एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो की म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातून जामखेड तालुक्यातून आपण या ठिकाणी हा व्हिडिओ घेतोय.
हम्म.
गावाचं नाव काय सांगितलं?
आरणगाव, तालुका जामखेड.
आरणगाव, तालुका जामखेड. हा पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि दीड महिन्यापूर्वी आपली एक श्रीगोंदा तालुक्यामध्ये एक चर्चासत्रात भेट झाली.
हम्म.
त्यावेळेस तुम्ही मला विचारलं की सर, ओपन थंडीमध्ये मी सिमला मिरची लावतो आणि त्यानंतर ती व म्हणजे ऊन सुरू होईल, फेब्रुवारीमध्ये सुरू होईल, तर होईल का?
हम्म.
आणि तुम्ही शंभर टक्के डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून पस्तीस दिवसापर्यंत वेळापत्रक राबवलं.
हम्म.
काय वाटतंय आज तुम्हाला?
हम्म. नाही, त्यावेळेस मला खूप मनात शंका होती की ओपन सिमला मिरची येते की नाही, हा मोठा प्रश्न होता. कारण इतर लोकांचं ऐकून मी खूप घाबरलेलो होतो. पण ज्यावेळी ढवळगाव या गावी मी जाऊन सरांबरोबर चर्चा केली, त्यांनी सांगितलं मी आहे तोपर्यंत तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. ओपन उन्हाळ्यात तुम्हाला काय अडचण येणार नाही आणि थंडीमध्ये पण काय अडचण येणार नाही. आणि खरोखरच त्याप्रमाणे कुठलीही काही अडचण आली नाही. फक्त त्यांचं आलेलं शेड्यूल शंभर टक्के म्हणजे एक दिवसही इकडे तिकडे होऊन न देता पूर्ण त्याचा यूज केला, वापर केला. आणि आज सध्या परिस्थिती अशी वाटते खरोखरच आपण ओपनला एकदम सक्सेस झालो.
याच्या अगोदरचा डॉक्टर किसान बद्दलचा काय अनुभव आहे तुमच्याकडे?
मी याच्या आज अगोदर दोन वर्षापूर्वी कारल्याचा पहिला प्लॉट रजिस्टर केला होता. तर कारल्याचा मला एवढा मोठा अनुभव आला की पहाटे तीन वाजता व्यापारी गाडीची वाट पाहत बसायचे. कारलं दीड फुटापर्यंत वाढलं होतं. आणि त्यावेळेस मी निसर्ग एन आरची निसर्ग व्हरायटी लावली होती.
बर,
तर लोकांचं चाळीस रुपये पस्तीस रुपये गेलं तर माझं पंचावन्न रुपयाने कारलं विकायचं.
कांद्यामध्ये काय अनुभव आला?
नाही, सब कांदा असन, टोमॅटो असन किंवा आता कलिंगड पण आहे माझं दोन एकर, किंवा शिमला मिरची, कुठलाही काही अडचण आलेली नाही आतापर्यंत.
आणि शंभर किलोमीटर दूरवरून तुम्ही खत औषधं आणतात.
हो, बरोबर आहे.
डॉक्टर किसानने रिकमेंड केलं की ते आणायचंच.
मी तुमचं शेड्यूल आलं की मी ढवळगावला जाऊन, म्हणजे शिरूर तालुक्याच्या अलीकडे सात किलोमीटर ढवळगाव आहे, तिथून जाऊन औषध निखिल ॲग्रो राजेंद्र घेंडे म्हणून येतं, त्यांच्या दुकानामधून मी औषध जाऊन घेऊन येतो.
निखिल ॲग्रो काहीतरी. बरं, तर आपला व्हिडिओचा विषय मित्रांनो की आता ठीक आहे, पस्तीस दिवसापर्यंत त्यांनी ओपनला थंडी खूप आहे, अजूनही आहे, दिवसाचं टेम्परेचर या ठिकाणी वाढतंय, बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे थंडी अजूनही आहे. पुढच्या वीस पंचवीस तीस दिवस थंडी राहील. मग या थंडीमध्ये या पिकाला आता पुढच्या आठ दहा दिवसात याची पहिली बांधणी करावं लागेल, तारकाठी करावं लागेल, त्यांनी तयारी करायला सुरुवात केलेली आहे. मग आपल्याला चालू व्हायच्या पंचवीस तीस दिवस अगोदर फुलं लागायला सुरुवात होते, त्यावेळेस आपण खतांचं व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन, या ठिकाणी साधी जी मिरची आहे आपली सेगमेंटमध्ये त्या ठिकाणी तलवार असेल, आरमार असेल, त्याचप्रमाणे तेजापूर असेल, त्याचप्रमाणे इतरही व्हरायटी आहे, त्यामध्ये वेगळं काम आणि तर सिमला मिरचीमध्ये कॅप्सिकम ज्याला आपण म्हणतो याच्यामध्ये वेगळं काम काय करावं लागणार आहे. इथं आपल्याला पस्तीस दिवसापासून पन्नास दिवसापर्यंत इन्सेक्टिसाइडच्या तीन फवारण्या खूप महत्त्वाच्या असतील. त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं असेल. जसंही फुलं लागायला, आता या ठिकाणी जर आपण बघितलं, ही जी पोझिशन आहे इथं फुलं लागायला हा फुटवा दिसतोय, फुलं लागायला सुरुवात झाली. याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून सिमला मिरचीमध्ये एकरी तुम्हाला बारा ते साडेबारा किलोपर्यंत यारामिला कॉम्प्लेक्स एक लिटर हॅपी न्यूज पाचशे ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. सहा दिवसाने परत रिपीट हेच ॲप्लिकेशन आपल्याला द्यायचं आहे. सहा दिवसांनी अन्नद्रव्य व्यवस्थापन नीट लक्षात घ्या, पहिलं ॲप्लिकेशन देतोय, त्याच्यानंतर सहा सातव्या दिवशी लगेच आपल्याला रिपीट ते ॲप्लिकेशन करायचं आहे. एकरी तुम्हाला एक लिटर हॅपी न्यूज साडेबारा ते तेरा किलोपर्यंत, साडेबारा ते तेरा किलोपर्यंत यारामिला कॉम्प्लेक्स पाचशे ग्रॅम बोरान. परत सातव्या दिवशी हेच अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. सेटिंग झालं, चांगलं सेटिंग झालं, त्यावेळेस जसाही प्लॉट आपला आठ दहा दिवसात सुरू होईल त्यावेळेस आपल्याला स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी चार किलो गुळासोबत. आणि ह्या दरम्यान वीस दिवसामध्ये आपल्याला पहिली फवारणी घेत असताना जसंही अठ्ठावीस तीस बत्तीस दिवसाचा प्लॉट होईल, पस्तीस दिवसाचा होईल, फुलं लागताय, यावेळेस पहिला स्प्रे घ्यायचा आहे दोनशे लिटरला एलेक्टा पन्नास मिली. तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर तुम्हाला घ्यायचं आहे अल्ट्राबॅक अडीचशे मिली बावीस तीन दोनशे ग्रॅम. परत तीन दिवस जाऊ द्या, फवारणी घ्यायची सिमोडिस दिन दोनशे मिली लिसेंटा सत्तर ग्रॅम. परत तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर फवारणी घ्यायची तुम्हाला त्या ठिकाणी लुना शंभर मिली. त्यानंतर लुना का घ्यायचंय, प्रिव्हेंटिव्ह मध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, कळ्यांचं ड्रॉपिंग होऊ नये. आणि लुनाचा स्प्रे केल्यानंतर परत तुम्हाला म्हणजे ते सात आठ दिवस निघून जाते, दहा दिवस निघून जातात, तुम्हाला त्या ठिकाणी जे यारामिला कॉम्प्लेक्स हॅपी न्यूज बरोबर द्यायचंय, त्यानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. लुनाची फवारणी झाली, प्रोसेल तुम्हाला घ्यायचंय, होमोरासनाइटचा वापर त्या ठिकाणी दोनशे लिटरला दोनशे मिली पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम.
अतिशय सोपं काम त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आहे की आपण घाबरून जातो. जसं ते घाबरले होते, मला विचारलं चार पाच वेळा की सर लावू का नको, होईल का नाही, बरेचसे शेतकरी घाबरून देतात. बेसल डोसच्या संदर्भामध्ये कलिंगड असेल, खरबूज असेल, सिमला मिरची असेल, त्याचप्रमाणे कांदा पीक असेल की खूप मोठा बेसल डोस लागवडीच्या अगोदर टाकला तरच पीक सक्सेस होतं. कारण आपल्या घरामध्ये किंवा आपलं स्वतःचं बाळ जन्माला आलं आणि ते जन्माला आल्याबरोबर ते खायला लागत नाही, प्यायला लागत नाही आणि त्याला पैलवान बनवण्यासाठी जर आपण का एक एक किलो काजू बदामची त्याच्या त्या पेज त्याच्या तोंडात टाकली तर तो पैलवान कधीच होणार नाही. तो जसजसा मोठा होईल तसतसं स्टेप बाय स्टेप त्याला खाणं पिणं दिलं तरच तो पैलवान होईल. तीच अवस्था आपल्या पिकामध्ये असते की हळूहळू त्याच्या स्टेपप्रमाणे फुलं येतील, फुटव्याच्या वेळेस कुठलं अन्नद्रव्य गेलं पाहिजे, फुलं येताना कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन गेलं पाहिजे, फवारणी काय गेली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आता आपण आलो होतो साधारणतः स्लरीपर्यंत. फळं सुपारीच्या लिंबूच्या आकाराचे व्हायला लागले त्यावेळेस सिंगल सुपर फॉस्फेटची फवळी निवळी त्या ठिकाणी फोर स्ट्रोक सोबत आपण दिली. त्यानंतर आपण एलेक त्याच्या अगोदर एलेक्टा आणि सिमोडीचे दोन स्प्रे दिले. जसंही तुमचा प्लॉट सुरू व्हायच्या आसपास येईल त्यावेळेस परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे करताना एक्सपोनस एकरी अडीचशे मिली असा एकरी चौतीस मिली, नीट लक्षात घ्या, एक्सपोनस एकरी चौतीस मिली. जर अडीचशे मिलीचा डोस तुम्हाला द्यायचा असेल तर तो आपल्याला मोहेंटो ओडीचा द्यायचा आहे. मोहेंटो ओडी जनरली आपण इतर पिकांमध्ये एकरी दोनशे मिली देतो, इथं सिमला मिरचीमध्ये अडीचशे मिलीचा स्प्रे त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, सातत्याने आपल्याला कीटकनाशकांच्या फवारण्या शेवटपर्यंत आलटून पालटून सुरू ठेवायच्या आहे. भुरी आणि डावणी मिल्डूचा, पावडरी मिल्डू डावणी मिल्डूचा स्प्रे त्या ठिकाणी सातत्याने सुरू राहिला पाहिजे की मिरची पिकावर खरडा कुठल्याही पद्धतीत आला नाही पाहिजे, चांगलं उत्पादन आपल्या हाती आलं पाहिजे आणि आपला उत्पादन खर्च कमी राहिला पाहिजे. वनवे साहेब, टोमॅटो असेल, कांदा पीक असेल, आता तुम्ही केळीचा लागवड त्या ठिकाणी डॉक्टर किसानच्या माध्यमातून करतात, हे सगळं एकंदरीत सातत्याने डॉक्टर किसानला जोडून राहण्या पाठीमागचं एक कारण तुम्हाला विचारतो, काय कारण असेल?
हम्म. नाही, जेवढं आपण एवढं कष्ट करतो, रात्रंदिवस पळतो, पण आपल्या कष्टाचा मोबदला आपल्याला भेटलाच पाहिजे आणि आपल्याला तेवढं ॲव्हरेज पण निघालं पाहिजे. बाजारात गेल्यानंतर क्वालिटी पण भेटली पाहिजे. आणि सध्या बाजारामध्ये क्वालिटी आणि साईजला खूप किंमत आहे. तुमचं ॲव्हरेज एक पाच टक्के कमी निघू द्या, पण क्वालिटीला खूप किंमत आहे. तेवढे क्वालिटी माझं स्वतःचा कारल्याचा अनुभव असल्यामुळं तीन वर्षापासून मी कोणतंही पीक करायचं असेल तर डॉक्टर किसानचं शेड्यूल घेतो. ते मनाचं किंवा इतरांचं ऐकून कुठलंही काही आतापर्यंत मी करीत नाही.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, इथं मी डॉक्टर किसानची वाह वाह करायला आलो नाही, परंतु शेतकऱ्याची प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पाठवण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामधून तालुका जामखेड, गावाचं नाव आहे आरणगाव, या गावातून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला.
जामखेड, आरणगाव.
चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.